नवीन चष्म्याचा विचार करता नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. इथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण तीस टक्के सवलत, पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता सत्ताशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
सांगली जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन यांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर, सातशे पन्नास रक्तदात्यांनी केले रक्तदान, समितदादा कदम यांनी केले कौतुक. सध्या राज्यात रक्ताचा तुटवडा निर्माण झाल्यानं रक्तदान हे जीवनदान, ते वाचवते दुसऱ्याचं प्राण, हा संकल्प डोळ्यासमोर ठेवून अखिल भारतीय आणि महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड केमिस्ट संघटनेचे अध्यक्ष जगन्नाथराव शिंदे अप्पा यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तर हजार बाटल्या रक्तसंकलन करण्यासाठी राज्यभर भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये सांगली जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन, मिरज शहर केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन यांनी मिरजेत आयोजित केलेल्या भव्य रक्तदान शिबिरात सातशे पन्नास बाटल्या रक्तसंकलन करून नवा विक्रम नोंदवला. या भव्य रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे तरुण तरुणी यांनी सहभाग घेऊन रक्तदान केले. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम, महादेवांना कुरणे, माजी नगरसेवक गणेशदादा माळी, डॉक्टर पंकज म्हेत्रे, बाबासाहेब अळतेकर यांच्यासह मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक, मॉर्निंग ग्रुपचे यांच्यासह सदस्य मान्यवरांनी या शिबिरामध्ये भेट दिली. यावेळी सांगली जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन, मिरज शहर chemical and druggist association Vishal Durgade, Arun Kore, Vijay Magdum, Ganesh Kolse, Adhiraj Patil Dhanawade यांच्यासह पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. भव्य रक्तदान शिबिरामुळे रुग्णांना जीवदान मिळणार असल्यानं जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी असोसिएशनचं कौतुक केले.
आज आदरणीय जगन्नाथरावजी शिंदे आप्पा, अखिल भारतीय केमिस्ट संघटनेचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य केमिस्ट संघटनेचे अध्यक्ष यांच्या व अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिराचं आयोजन हे संपूर्ण भारतामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर सांगली जिल्हा आणि मिरज शहर या ठिकाणी या रक्तदान शिबिराचं आयोजन पटवर्धन हॉल तसेच गुलाबराव पाटील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज या ठिकाणी रक्तदानाचं शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मिरज शहरातील तसेच मिरज तालुक्यातील जवळपास या ठिकाणी सातशे ते आठशे रक्तदात्यांनी आज रक्तदान होईल अशी अपेक्षा आहे. सध्याच्या आतापर्यंतच्या जवळपास बारा वाजेपर्यंत तीन साडेतीनशे रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि तो सातशेचा आकडा आम्ही गा- सहज शक्य गाठणं शक्य आहे असं आम्हाला वाटतंय. आणि या ठिकाणी मी मिरजेतील केमिस्ट सभासद, त्यांचे नातेवाईक यांना अजून देखील आवाहन करतो की रक्तदान करावा. रक्तदान केल्याने आपल्या रक्तातील किंवा शरीरातील इम्युनिटी पॉवर वाढत असते, रक्तातील पेशी वाढत असतात. त्यामुळे रक्तदान करणं हे खरोखर प्रत्येक माणसानं गरजेचं आहे. आणि आदरणीय आप्पासाहेबांना पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
या ठिकाणी मिरजेमध्ये अखिल भारतीय केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार जगन्नाथ शिंदे आप्पासाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्राच्या या केमिस्ट असोसिएशननं एक अतिशय चांगला उपक्रम त्या ठिकाणी आपल्या हाती घेतलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, रक्तात रक्तात रक्ताचा प्रचंड त्या ठिकाणी तुटवडा झालेला आहे. अशा वेळेला त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तर हजार बाटल्या रक्त त्या ठिकाणी रक्तदान करण्याचा निर्णय महाराष्ट्रात घेतलेला असोसिएशनने घेतला. अशा वेळेला सांगली जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे सर्वच प्रमुख पदाधिकारी कोळसे साहेब, विजयजी मगदूम साहेब, वीरेंद्रजी कद्दू साहेब, विशालजी दुर्वाडे दुर्गाडे आणि सर्वच त्यांचे सहकारी एकत्रितपणे येऊन एक चांगला उपक्रम चांगला या ठिकाणी केलेला आहे. आणि आज या ठिकाणी एक आगळ्या वेगळ्या स्वरूपानं एक चांगल्या पद्धतीनं एक त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा या पंच्याहत्तर हजार ब्लड डोनेशनच्या बॉटल्स करून उपक्रम केलेला आहे. त्याबद्दल मी मनापासून अभिनंदन करतो आणि जगन्नाथ आबा शिंदे जगन्नाथ शिंदे साहेबांना त्या ठिकाणी आबासाहेबांना वाढदिवसाच्या सगळ्यांच्या मिरजकरांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.